हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं Pujasworldमध्ये. आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवायला चालू केलं आहे. तर ब्लॉग बनवायचं कारण आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर देवीला काहीतरी गोड बनवायचं आहे म्हणून मी बनवते गाजराचा हलवा. तर मी कसा बनवते माझ्या पद्धतीने ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला बघू मग पुढे. इथे आता आपण गाजर खिसून घेऊयात. गाजर खिसून घेतले ते या साईजचे घेतलेत मी गाजर, 3 खिसले ते, आता हे चौथं खिसते. पहा इथे आपण बदाम घेतले ते, आता हे बारीक करून घेऊयात आपण. हे पहा इथं 5 मिनिटांमध्ये आपले हे बदाम चिरून झालेले आहेत. चला आता पुढे बघू आपण. हे आपण अक्रोडसुद्धा खिसून कट करून घेतले ते. चला आता बघू आपण. इथे आपलं तूप गरम होतंय. तूप गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले ते टाकून घेऊयात. इथे तूप गरम झालं आपलं. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात. बारीक केलं आहे गॅस आणि आता हे छान 5 मिनटं परतून घेऊयात. खूप नाही, त्याचा कच्चापणा निघून जाण्या इतकंच फक्त. तूप तुमच्या अंदाजाने घ्या. आता छान असं परतून घेऊयात. थोडंसं मोठं करू आपण गॅस. ते आपले ड्रायफ्रूट्स परतून झाले. आता याच्यामध्ये आपण टाकूयात खिसून घेतलेलं गाजर. तुमच्याकडं मोठी खिसणी असेल तर त्यांनी खिसू शकता तुम्ही, कारण माझ्याकडं मोठी नव्हती म्हणून मी आपलं अद्रकच्या खिसणीनेच खिसलं आहे. सगळं गाजर टाकून घेतलं आपण. आता छान असं परतून घेऊयात. बारीक याच्यावर परतून घ्यायचं आहे, गॅस कुठे मोठा नाही करायचा. छान असं परतून झालं की मग दूध टाकायचं आहे. पण आत्ताच लगेच टाकायची घाई नाही करायची दूध. छान नाही पहा, थोडासा परतत आला ना की त्याचा कलर थोडासा चेंज होतो. चला आता आधी पूर्ण परतून घेऊयात. हे पहा इथे गाजराला त्याचं पाणी सुटलेलं आहे, ओलसर झालं. आता याच्यामध्ये आपण टाकूयात आता दूध. 5 मिनटं परतून घेतलं ना चांगलं की छान असं पाणी सुटतं याला. आता आपण याच्यात टाकूयात दूध.
इथे मी अंदाजानंच टाकले, तरी कपभर दूध लागतं, खूप जास्त लागत नाही, कारण गाजर आपले अर्धा किलो आहेत, त्यामुळे त्याला कपभर दूध खूप होतं. कारण तर गाजराला त्याचं मनचं पण अंगचं पाणी असतं, ते पण सुटत असतं. आता दूध घातलं आपण. दूध घातल्यावर 5 मिनटं झाकून ठेव, कमीत कमी 5 ते 10 मिनटं झाकण काढायचं नाही आहे आपल्याला. चला तर मग आता आपण झाकण ठेवूयात. आता याला इथे झाकण ठेवले. जर तुम्हाला कुठं वाटलंच की कुठे तर एकदा उघडून बघायचं, थोडंसं लागल्यासारखं वगैरे वाटलं तर. अजून तर काही लागलं नाही. चल झाकण ठेवतात आपण.
झाकण काढून पाहूयात. हे पहा, अजून दूध आपलं पूर्णपणे आटलं नाही आहे, पण थोडंसं कमी झालं, आता शिजलं आहे बऱ्यापैकी.
हे पहा, इथे झाकण काढलं आपण.
तर आता आपण याच्यामध्ये टाकूयात साखर. तुम्हाला जशी लागते तशी टाका, कमी गोड जास्त.
छान असं शिजत आलेला आहे हलवा, वाफ येते येते कॅमेऱ्यावर.
हे पहा, छान असं दूध आटायला आलं, शिजायला आलेलं आहे.
आता आपण याच्यात टाकूयात साखर.
आता आपण टाकून घेऊया साखर.
ते मी एक वाटीभर साखर,
एक वाटी साखर टाकली.
जास्त लागत असेल जास्त टाका, तशी पण भरपूर होईल. गाजर गोड असतील तर थोडी कमीच टाका. माझे गाजर इथे थोडेसे गोड आहेत, त्यामुळे मी थोडी कमीच टाकली, कारण खूप जास्त साखर टाकली तर हलवा पण खूप गोड होतो, मग खाऊ वाटत नाही, त्यामुळे थोडं कमीच टाकले.
हे पहा, इथे आपला हलवा तयार झालेला आहे. थोडंसं साखरेचं आहे, पण हे आता थोडं गार झालं ना
इथे आता आपला हलवा हा असा तयार आहे.
घट्ट होईल थोडा, छान होते.
थोडंसं 5 मिनिट अजून ठेवूयात आपण, नंतर काढून घेऊयात.
चला तर मग.
इथे आपला हलवा तयार आहे. आता आपण देवाला दाखवून घेऊयात. इथे आता आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. तर कसं वाटलं तुम्हाला आपला हा आजचा गाजराचा हलवा, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदा ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.